मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झाल्यानं सोलापुरातील सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला यश आलं असून मराठा समाजाच्या सर्व मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन स्थगित केलं. त्यामुळं सोलापुरात सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी पुरुषोत्तम बर्डे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेवक विनोद भोसले, संजय शिंदे, भाऊसाहेब रोडगे, राजन जाधव, नाना काळे यांच्यासह मराठा समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्वच नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी भर सभेमध्ये छत्रपतींची शपथ घेऊन मराठा समाजाला शब्द दिला होता की मी मराठा समाजाला न्याय देणार, कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्याचं काम राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री यांनी मराठा समाजावर जे चाळीस वर्षापासून मराठा समाजाचा जो लढा चालू होता त्या लढ्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य शेतकरी असेल, कामगार असेल, दन एकदम पिचलेला मराठा समाज असेल, या समाजाला खऱ्या अर्थानं प्रमुख वर्गामध्ये आणण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. मी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं खरोखर मनापासून मानावं तेवढे धन्यवाद कमी आहे. आज मी शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने पुन्हा एकदा सर छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोसोबत, जरांगे पाटलांच्या फोटोसोबत मुख्यमंत्री साहेबांचा फोटो सन्मानपूर्वक फुलाचा उधळण करून आम्ही पुन्हा एकदा शिवसैनिकांनी स्थापित केलेला आहे. मला आज शिवसैनिक असल्याचा आणि जरांगे पाटील साहेबांचा एक मराठा कार्यकर्ता असल्याचा मनापासून आनंद होतो.